राख राख झालं खळ पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी. निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
काळजात कळवळा देखी अंतरी, सावली तुला धरून गोरी बाभळी, काळोखात दाट दाट वाट.
नमस्कार. आपल्या दक्षिण सोलापूरला सीना नदीला महापूर आल्यामुळे येथील लोकांचे पाणी येऊन जे नुकसान झाले आहे त्याबद्दल जनसेवेने एक निर्धार केला होता की आपण त्या लोकांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांना जे डेली लागणारे नीड्स आहेत, गहू, तांदूळ, साखर वगैरे हे द्यायचा आपण निर्धार केला होता. ते सर्व खरेदी वगैरे करून आपण आज रोजी आपल्या श्री सिद्धारूढ गणेश तरुण मंडळाच्या वतीने येथे सर्व पॅकिंग करून किट आज तयार केलो आहोत, काटा वगैरे करून. या सर्व मंडळीचा आम्हाला जनसेवा टीमला भरपूर सहकार लाभला आणि आम्ही हे सर्व किट तयार केलेले येत्या रविवारी वितरण करायचे आमचं नियोजन आहे. तरी सर्व गावकरी मंडळी यांचा भरपूर आम्हाला सहकार लाभला. सर्व सिद्धारूढ टीम आणि जनसेवा टीम तसेच सर्व गावकऱ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला पुनवेची गाठ पदराला. होईल पुनव मनाशी जागव खचून जाऊ नको.